dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे साक्रीच्या आमदार मंजुळा गावित यांचा सत्कार. मनपा प्रशासनाला स्पष्ट सूचना केल्याबद्दल हर्षकुमार रेलन यांनी मानले आमदार अनुप अग्रवाल यांचे आभार. मोशन एज्युकेशन dhule सेंटरतर्फे विद्यार्थ्यांसाठी फ्री स्कॉलरशिप परीक्षेचं आयोजन. आणि अजिंठा फिल्म सोसायटी आयोजित देवगिरी चित्रसाधना शॉर्ट फिल्म फेस्टिवलचं भव्य पोस्टर अनावरण. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये भाजपा महायुतीतर्फे साक्री तालुका विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल आमदार मंजुळा गावित यांचा साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार संघाच्या सभागृहात सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने, माजी अध्यक्ष नूरखान पठाण, shivsena_shinde गटाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित उपस्थित होते. यावेळी आमदार मंजुळा गावित सत्काराला उत्तर देताना म्हणाल्या की शेवटी माहेर ते माहेरच असतं. पत्रकार भाऊंचं प्रेम कधी कमी होत नसतं. सर्वच पत्रकार नेहमीच संपर्कात राहतात, नेहमीच सत्य जगासमोर मांडत असतात. मी राजकारणात प्रवेश केल्यापासून तुमचं सहकार्य लाभत आहे. विकास कामे करीत असताना देखील तुमचं नेहमीच सहकार्य लाभलं आहे, असं देखील आमदार गावित म्हणाल्या. प्रास्ताविक मनोज गर्दे यांनी केलं तर आभार उपाध्यक्ष अतुल पाटील यांनी मानले. याप्रसंगी कोषाध्यक्ष तुषार बाफना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, नूरखान पठाण, रवी नगराळे, पुरुषोत्तम गरुड, राजेंद्र सोनार, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, जमील अहमद, युसुफ शाह, पंकज पाटील, वीरेंद्र मोरे, पुरुषोत्तम पाटील, मनोहर सोळंकी, पंकज पाटील, राकेश काळणकर, अजिंक्य देवरे, रवींद्र नगराळे, संजय पाटील, दीपक वाघ, गोरख गर्दे, शरद वेंदे, दिनेश निकुम, जीवन शेंडगे यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी, कोर कमिटीचे सदस्य, माजी अध्यक्ष आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पत्रकार संघाच्या वतीने सर्वच माझ्या बांधवांनी, त्याच्यात आपले या पत्रकार परिषदेचे आपले स आत्ताचे अध्यक्ष सन्माननीय मनोजदादा गर्दे, उपाध्यक्ष अतुलदादा पाटील, रवींद्रदादा इंगळे, मिलिंददादा बैसाने, नूरखान पठाण, प्रकाशदादा शिरसाट आणि समोर उपस्थित असलेले सर्वच माझे पत्रकार बंधू, खरं तर आपलं शेवटी असं असतं, माहेर ते माहेर असतं आणि तुम्ही अगदी मला माहेरच्या लोकांसारखेच आहात. कितीही असलं तरी शेवटी आपलं माहेर आहे, म्हणून आपल्या बांधवांचं प्रेम हे कधीच आपलं कमी होत नाही. माझं हे समोर उपस्थित असलेले हे बंधू तर अगदी हक्काने नेहमी ते काही इकडनं तिकडनं सगळ्या बातम्या पण सांगत असतात. नवीन काही असेल, त्यांची पुढचं काही असेल ते सुद्धा अगदी वेळोवेळी ते पण भेटतात. मनोजदादा तर काही नवीन नाही आहेत, त्याच्यामुळे मनोजदादा सुद्धा नेहमी संपर्कात असतात. आणि खरं तर तुमच्या सगळ्या माझ्या बांधवांचं खूप मला मनापासून तुमचं सगळ्यांचं कौतुक वाटतंय, कारण तुम्ही लोक असे आहेत की तुमची भूमिका अशी असते की बोलत नाही तुम्ही, समोर येऊन फक्त उभे असता, परंतु तुमच्या इशाऱ्याने असेल किंवा तुम्हाला काय मनातलं तुमचं असेल तुमच्या चेहऱ्यावरनं आम्हालाही कळतं. आणि त्याच्यामुळे तुम्ही कमी बोलतात किंवा कुठेही जास्त काही ब-, न बोलता अगदी चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रामाणिकपणे सर्व वास्तविक ही भूमिका मांडत असतात. आणि खरोखर आपलं अगदी कुठलंही कानाकोपऱ्यात कुठे काही कार्यक्रम असेल किंवा काही असेल तरी सुद्धा अगदी त्या ठिकाणी तुम्ही पोचत असतात, तुमच्या स्वखर्चाने पोचता विशेष म्हणजे, आणि काही न बोलता सर्व अगदी सत्य परिस्थिती तुम्ही लोकांच्या पुढं, जनतेच्या पुढं मांडत असतात. आणि खरंच तुमची भूमिका म्हणजे खूप कौतुक करावं तेवढं फार कमी आहे. आणि तुमचं आज तर कौतुक करतेच, याच्याही अगोदर तुमच्या सगळ्या बंधूंवर माझं प्रेम होतंच, आजही आहे आणि उद्यालाही असंच प्रेम राहणार आहे.
सौ मंजुळाताई गावित, व्यासपीठावरती जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, माजी माजी सदस्य डॉक्टर तुळशीरामजी गावित, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्रजी इंगळे, मिलिंददादा बैसाने, नूर खा पठाण आणि आमचे उपाध्यक्ष अतुल भाऊ पाटील. काही गेल्या गेल्या पंधरा वर्षापासून dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने विविध उपक्रम, विविध कार्यक्रम ह्या विविध कार्यक्रम इथं पार पाडले जातात. तसेच या निमित्ताने तुम्ही dhule जिल्ह्यातून जे नवनिर्वाचित आमदारपदी जे निवडून निवडून आले आहेत त्या सर्वांचा आम्ही सत्कार करावा असं एक नियोजन आम्ही केलं आहे. कालच धुळ्याचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांचा आम्ही एक छोटेखानी कार्यक्रम पार पाडला. तसेच आज तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून आम्हाला तुम्ही जो वेळ दिला आहे बरं का, त्याबद्दल तुमचे बी धन्यवाद. आणि छोटे छोटे मोठे कार्यक्रम आम्ही पार पडत असतो ताई. आणि या dhule जिल्हा मराठी पत्रकार एक मोठा वारसा आहे. या वा या वारसाला विविध विविध राजकीय नेते, सांस्कृतिक क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवर लोकांनी या भवनाला भवनाला इथं आमंत्रित केलं, आमंत्रित करून इथं मान्यवर इथं आलेलं आहे. ताई, गेल्या पंधरा वर्षापासून या या पत्रकार संघाला मी पंधरावा अध्यक्ष म्हणून मी लाभलेला आहे. हे हे जे कोर कमिटी यांच्यामार्फत गेल्या दोन दर दोन वर्षांनी नवीन अध्यक्ष निवडला जातो, ही परंपरा आजही त्यांनी राखलेली आहे. त्यांच्या आमच्या आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे ज्येष्ठ पत्रकार रवींद्र नाना इंगळे, मिलिंददादा बैसने, नूरखा पठाण, चंद्रशेखर आबा पाटील, ज्येष्ठ आमचे बापू बापूसाहेब ठाकूर यांच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम पार पडत असतो. ताई, तुमच्या हातून या साक्री तालुका dhule जिल्ह्याचा विकास व्हावा, त्या त्या संदर्भात तुम्ही जो काही कार्य करणार त्या त्या त्यासाठी आमच्या dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने तुम्हाला वेळोवेळी आमचं सहकार्य लाभेल. ताई, तुम्ही आमच्या आम आमच्या आमन आम आणि ताईंना खरंच मंत्रिपद मिळावं ही सुद्धा आमची इच्छा आहे ताई. आणि भगवंता तुमची इच्छा आकांक्षा पुरी करावं ही ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रमुख सत्कारार्थी साक्री विधानसभा मतदारसंघाच्या भाग्यविधाते आदरणीय मंजुळाताई गावित यांनी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या एका फोनवर आमच्या पत्रकार संघात हजेरी लावली, आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. असंच ताई प्रेम भविष्यातही आमच्या dhule जिल्हा मराठी पत्रकार संघावर कायम ठेवा ही अपेक्षा व्यक्त करतो. तसं ताई आपल्या दोन पिढ्यांचा संबंध, स्वर्गीय मनोहरभाऊ पाटील हे डॉक्टर साहेबांचे चांगले जवळचे स्नेही होते, हे आजच्या दिवशी आवर्जून सांगावं असं वाटतं. तुम्ही ज्यावेळेस महापौर झाल्या त्यावेळेस त्यांनी एक बातमी लिहिली होती, त्या बातमीचा मथळा मी आज मुद्दामून आठवण करून इच्छितो का पहिली महासभा तुम्ही त्यावेळेस पार पाडली ताई साहेब, त्यावेळेस त्या बातमीचा मथळा होता का महापौर मंजुळाताई गावित यांनी अर्धी लढाई जिंकली, असं त्याचा मथळा होता. आणि महापौर असताना किंवा महापौर होताना काय काय संघर्ष केला आपण, कसं राजकीय जीवन जगत असताना संयम किती महत्वाचा असतो, कितीही संघर्ष करावा लागला, कितीही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आपल्याला विचलित करण्याचा प्रयत्न केला तरी आपण आपल्या ज्या ध्येयापासून तसूभरही विचलित व्हायचं नसतं, याचं मूर्तिमंत जिवंत उदाहरण ताईसाहेब आम्ही आपण महापौर झाला त्यावेळेस आम्ही पाहिलं. आणि कायद्यापेक्षा कोणीच मोठं नसतं हेही आपण त्या घटनेच्या निमित्ताने सिद्ध केलं. असो, असंच प्रेम आमच्या dhule जिल्हा मराठी पत्रकार कायम ठेवावं ही आजच्या दिवशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आलात, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी महापालिका प्रशासनाशी संवाद साधून उघड्यावर मांसविक्री या विषयावर स्पष्ट सूचना केल्या. त्यानिमित्ताने सर्व धर्मप्रेमी जनतेतर्फे आणि भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी आणि व्यापारी बांधवांनी आमदार अनुप अग्रवाल यांचा सत्कार करून आभार मानले. महापालिकेचे मटण मार्केट प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आजपर्यंत बंद आहेत. यामुळे मटण विक्रेते बाहेर रस्त्यावर मांसविक्री करीत असतात. मात्र आमदार अग्रवाल यांच्यामुळे बंद असलेले मटण मार्केट आता उघडले जातील. त्यामुळे पालिकेचं उत्पन्नही वाढेल, लोकांना स्वच्छ पदार्थ उपलब्ध होतील, रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या लहान मुलांना चुकीच्या गोष्टी दिसणार नाहीत. मुख्यमंत्री devendra_fadanvis यांना एम I D सीच्या विषयावर देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी निवेदन दिलं आणि यामुळे उद्योगधंदे वाढून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. dhule शहर हे सर्व स्तरावर विकसित होणार अशी अपेक्षा ठेवून आमदार अनुप अग्रवाल यांचे आभार मानण्यात आले. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel. Motion education Kota Rajasthan संलग्न एक इन्स्टिट्यूट आहे, जे राष्ट्रीय पातळीवर मुलामुलींना नीट आणि जे ई I I टीसाठी प्रशिक्षण देते. सोबतच सहावी ते दहावीसाठी फाउंडेशन क्लासेस घेत असते, जेणेकरून मुलांचं फाउंडेशन पक्कं होऊन दहावीनंतरचा अभ्यास त्यांच्यासाठी सोपा व्हावा. त्याच धर्तीवर मोशन एज्युकेशनचे dhule सेंटर येथे गेल्या तीन वर्षांपासून क्लासेस सुरू आहेत आणि या तीन वर्षात dhule जिल्ह्यातून दरवर्षी मुलं मुली जे ई ई I टीमध्ये तसेच नीटच्या माध्यमातून एम बी बी एससाठी गेल्या आहेत. यावर्षीही अशीच तयारी मोशन एज्युकेशन यांनी केली असून मुलांचं मनोबल वाढावं आणि त्यांना प्रेरित करण्यासाठी motion talent search exam M T S E ईचं आयोजन करण्यात आलं आहे.
ही स्कॉलरशिपची परीक्षा फ्रीमध्ये होणार असून त्यामध्ये विजयी विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे, प्रमाणपत्रे देण्यात येतील. तसेच प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये भाग घ्यावा असं आवाहन मोशन एज्युकेशन dhule सेंटरचे हेड दीपक कुमार सिंग यांनी केलं आहे. परीक्षेचा पहिला भाग सात डिसेंबर ते आठ डिसेंबर रोजी झाला असून पुढील पंधरा डिसेंबर रोजी अंतिम टप्प्यात ही परीक्षा होणार आहे. या परीक्षेच्या आयोजनासाठी मोशन एज्युकेशनचे मॅनेजर राज वाघ सर तसेच सुशांत कुमार सर, शोएब सर आणि त्यांची संपूर्ण टीम परिश्रम घेत आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील नामवंत जयहिंद महाविद्यालयात अजिंठा फिल्म सोसायटीच्या वतीनं देवगिरी चित्रसाधना शॉर्ट फिल्म फेस्टिवलचं पोस्टर अनावरण संपन्न झालं. या कार्यक्रमात महाविद्यालयाचे जयहिंद सिनियरचे उपप्राचार्य व्ही एस पवार, प्राध्यापिका डॉक्टर वर्षा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संचालक व दैनिक लक्ष महाराष्ट्राचे संपादक, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि मराठी नाट्य परिषदेच्या नियामक मंडळाचे सदस्य चंद्रशेखर पाटील, सुप्रसिद्ध कलावंत दिग्दर्शक भटू चौधरी तसेच साईकला बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रसाद सोनवणे यांच्या हस्ते पोस्टरचं अनावरण करण्यात आलं. सोबतच शिवाजी विद्याप्रसारक महाविद्यालय, विद्यावर्धिनी महाविद्यालय, पालेशा महाविद्यालय आणि इतर नामवंत महाविद्यालयांमध्ये देखील या फेस्टिवलच्या पोस्टरचं अनावरण करण्यात आलं. तसेच यावेळी S S C P S महाविद्यालयाचे प्राचार्य रवींद्र दगडू वाघ, विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर वानखेडे, पालेशा महाविद्यालयाचे उपप्राचार्य हेमंत जोशी, अमित बडगुजर, दिलीप जैन आणि विनय हिरे आदी मान्यवर उपस्थित होते. फेस्टिवलसाठी व्यापक प्रसिद्धी आणि जिल्ह्यातून जास्तीत जास्त सहभागाचा प्रयत्न या शॉर्ट फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून dhule जिल्ह्यातील उदयोन्मुख चित्रपट निर्माते, लेखक आणि कलाकारांना आपलं कौशल्य सादर करण्यासाठी उत्कृष्ट मंच उपलब्ध करून दिला जाणार आहे. पोस्टर अनावरणानंतर महाविद्यालयांच्या नोटीस बोर्डवर तसेच विविध माध्यमातून या फेस्टिवलसाठी व्यापक प्रसिद्धी देण्यात येणार आहे. यामुळे dhule जिल्ह्यातून अधिकाधिक प्रवेशिका मिळविण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
नमस्कार, मी अभिनेता भटू चौधरी. आज आपण सर्वजण ज्या पोस्टर विमोचनसाठी जमलो आहोत त्याबद्दल एक थोडक्यात माहिती आपणास सांगतो. देवगिरी चित्रसाधना हा जो काही ग्रुप आहे, या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या खानदेशातील स्थानिक कलावंतांना कुठेतरी मोठ्या फिल्म्सपेक्षा शॉर्ट फिल्ममधून आपली प्रतिभा दाखवण्याचा योग येईल या दृष्टिकोनातून अतिशय समाज आणि व्यापक दृष्टिकोन ठेवून आम्ही या फेस्टिवलची सुरुवात केली. मॅडम पवार सर, तर हे आमचं चौथं वर्ष आहे. याच्यात आम्ही विविध विषय दिलेले आहेत आणि ते सर्व विषय जे आहेत, पर्यावरण असतील, शिक्षण असतील, महिला सबलीकरण असतील, अशा विषयांना घेऊन नवोदित जे काही कलाकार आहेत त्यांनी एक शॉर्ट फिल्म बनवायची आहे आणि आमच्याकडे ती पाठवायची आहे. त्या ठिकाणी मोठे मोठे सेलिब्रिटी लोक येतील, राष्ट्रपती पदक पुरस्कार आपले शिवाजी लुटन पाटील सर ते पण त्या ठिकाणी येणार आहेत. आणि असा दोन दिवस हा आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हा शॉर्ट फिल्म फेस्टिवल रंगणार आहे. तर आपल्या कॉलेजमधून आम्हाला अपेक्षा होती की काही जी कलाकार मंडळी आहेत त्या मंडळींनी या स्पर्धेत सहभागी व्हावं आणि सहभागी होऊन या विविध विषयांवर शॉर्ट फिल्म बनवाव्या अशी विनंती करण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलो आहोत. सोबतच या पोस्टरचं विमोचन देखील आपल्या हस्ते करायचं आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.